दिसायचं नाही, दिसायचं नाही देवाचं.
अंथुर्णे येथील हे पुरातनकालीन महादेव मंदिर आहे. हेमाडपंथी बांधकाम असलेलं हे महादेव मंदिर पुरातनकालीन आहे. सध्या या महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचं इथं काम चालू आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत अंथुर्णे गावचे माजी सरपंच नानासाहेब धापटे पाटील. सरपंच साहेब, काय सांगाल?
महादेव मंदिराचं काम साधारण दोन वर्ष झालं चालू आहे अंथुर्णे गावचं. ज्यावेळेस मंदिराचं काम चालू होतं, म्हणजे जो जुनं मंदिर होतं, त्यावेळेस पाडत असताना बऱ्याच अशा जुन्या मूर्ती अशा बऱ्याच निघल्या. आता ज्यावेळेस अफजल खानाने हल्ला केला त्यावेळेस सुद्धा ह्या मूर्ती फोडलेल्या आहेत, म्हणजे नंदी फोडल्या आहेत. ती तिन्ही नंदी, तीन नंदी आता
हम्म. म्हणजे ते समोर जे दिसतात.
समोरच्या तिन्ही नंदी ही त्यांनी त्यावेळेस अफजल खानाने स्वारी घेतली त्यावेळेस तिन्ही नंदी भंग केलं.
हां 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 हां
आणि इथं पिंडीवर पण असं ही मारला हातोडा, पण तो काय त्यांना पिंडीचं काय फुटलं नाही. हे हातोडा मारला नाही काट्यात, असा हातोडा गन किंवा हातोडा मारला असेल मोठा त्यावेळेस त्यांनी.
हां हां बर बर हम्म.
तर बऱ्याच वर्षापूर्वी पूर्वीपासून हे मंदिर आहे. डिकमाळ तिथं म्हणजे मोठी डिकमाळ होती अशी उंच, साधारण तीस फूट उंचीची डिकमाळ होती
हम्म. हम्म.
असं मंदिराचं जुनं. आणि बऱ्याच अशा बाहेर या तुम्ही, तुम्हाला बाहेर या बाहेर.
हां
इथं जुनं आहे, डाव्या बाजूला डाव्या बाजूला गणपतीचं ही आहे मूर्ती आहे डाव्या बाजूला.
हां हां
ही गणपतीची मूर्ती अशी एकच असं दग हे आहे दगड आहे, त्या दगडात अशी कोरलेली मूर्ती, एकाच दगडात कोरलेली, अशी अशी चिटकवलेली वगैरे काहीच नाही.
एकाच दगडात. हम्म.
आणि हे आहे ना जुनं, हे बघा, हे जुनं ज्या ज्या लोकांनी पराक्रम केला शिवकालीन त्या त्यावेळेच्या हे अशा मूर्ती जुन्या. ही आता आपल्याला काही सांगता येत नाही की हे काय आहे काय नाही, पण त्या काळातलं आहे. बऱ्याच अशा मूर्ती बघा, खालच्या नका धावू नका धावू, अशा बऱ्याच मूर्ती आपल्या मंदिरात.
हम्म. ह्या नंदीचं वैशिष्ट्य काय?
हे तीन नंदी हे जुनंच वैशिष्ट्य आहे. पण ज्यावेळेस अफजल खानाने स्वारी केली त्यावेळेस शिंग हे तोंड असंही मोडलंय त्या मंदिर, त्याचं तोंड तिथं ते कान तोडले, त्याचं ते पाय मोडलाय त्यावेळेस त्या नंदीचा.
हम्म.
पण जेवढी पुरातन मंदिर आहे तिथं भैरवाचं मंदिर आहे जुनं, त्याच्यावर पण असं ती पण तोडायचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना ती पण बंद. मारुती गणपती एकच मूर्ती आहे अंथुर्णे गावात, म्हणजे एकाच पाषाणात दोन मूर्ती, ती सुद्धा भंग करायचा प्रयत्न केला पण ती पण त्यांना त्यावेळेस भंग झाली नाही. हम्म. चल,
म मारुती मंदिर आपण थोडं हे करू, पाहू.
ही अंथुर्णे गावातील पुरातन भैरवनाथाचं मंदिर आहे.
ह्या मंदिराविषयी थोडी माहिती द्या.
ही पुरातन मंदिर आहे अंथुर्णे गावातील भैरवनाथाचं.
बर.
तर ही सुद्धा फोडायचा त्यांनी, ही दिसतंय का तुम्हाला? फोडलेलं आहे सगळं, ही सगळं फोडलेलं असं क्लिअर होतं. ही पिंडीसारखं भैरवनाथाचं मंदिर होतं. तर ही सुद्धा त्यावेळेस भंग करायचा प्रयत्न केला, पण त्यांनाही भंग झालं नाही.
हे भाविकांचं जागृत देवस्थान.
भाविकांचं जागृत देवस्थान. ज्यावेळेस जुन्या लोकांना सर्पदंश दवाखानाही नव्हतं त्यावेळेस ह्या मंदिरात आणून ठेवायचे लोकांना. तर ह्या मंदिरात आणून ठेवल्यावर लोक बरी व्हायची, सर्पदंश झाला तर.
अच्छा अच्छा अच्छा, बरं.
त्या लिंबाचा पाला, तिथं एक सती पार्वतीचं मंदिर आहे, त्या मंदिरात पशी लिंब होता, त्या लिंबाचा पाला द्यायची लोकांना.
तुम्ही मगाशी सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला मारुती मंदिराचं थोडं दर्शन घडवून घडवा.
जाऊ आपण मारुती मंदिरात जाऊ. ही आहे अंथुर्णे गावाचं ग्रामदैवत मारुती मंदिर आहे. अंथुर्णे गावाचं ग्रामदैवत आहे हे मारुती मंदिर आहे. या पण मंदिरात ज्यावेळेस अफजल खानाची स्वारी झाली त्यावेळेस त्यांनी ही मारायचा प्रयत्न केला, पण त्यांना काही भंग झालेली नाही पण मूर्ती.
ग्रामदैवाची यात्रा कधी असते?
यात्रा एप्रिल महिन्यात हनुमान जयंती, हनुमान जयंतीला हा मोठी यात्रा भरती.
अच्छा, हनुमान जयंती दिवशी मोठी यात्रा भरते.
आणि ही ही पण एकच पाशीण आहे. त्या बाजूने मारुतीची मूर्ती आणि त्या बाजूने गणपतीची मूर्ती, असं वैशिष्ट्य आहे या मंदिराचं.
एकाच शिळेवरती
दोन मंदिरं, दोन मूर्ती आहेत एका शिळेत.
दोन मूर्ती आहेत.
हा, ही गणपतीची मूर्ती,
म्हणजे हेच विशेष आहे की एकाच शिळेवरती दोन आहेत.
दोन मूर्ती महाराष्ट्रात कुठंच नाही, महाराष्ट्रात कुठंच नाही अशा मंदिर.
महाराष्ट्रात कुठं ठीक
चला,
आहे. समोर जे आहे त्या संदर्भात ते
विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे समोर.
इथे हां,
ही समोरचं का? ही शनी आहे, शनी, शनीचं मंदिर आहे.
हे शनीचं मंदिर आहे आहे पुरातन.
हां, ह्याच्या संदर्भात थोडी माहिती द्या.
त्याच्या संदर्भात मारुतीच्या पुढे शनी असतो, शनीचं मंदिर इथं म्हणजे
बरं बरं, ठीक. यानंतर तिथं विठ्ठल.
विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नवीन, आता ते जुनंच मंदिर आहे तिथं.
बरं बरं,
हा जायचं घे गाडी, चल गाडी घेऊन जा. मंदिरात चावी नाही का?
मग ना तिथं थांब.
चावी नाही रे, आजीकडे चावी असते. बघू चावी का आपल्याला आज जायला जागा नाही.
ह्या मंदिराविषयी थोडी माहिती द्या.
ते मंदिर पुरातनच आहे. आपण हे पण विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, हे पण पुरातनच मंदिर आहे.
हं.
हम्म ते बंद आहे आता.
आता काय बंद आहे काय?
लोकवर्गणीतून हे पूर्ण केलेलं आहे मंदिर.
अच्छा.
पाहू काय
पुरातनकालीन मंदिराविषयी.
चप्पल काढा तिथं, चप्पल काढा की नाही ते. हे मी ग्रामपंचायतचं माजी सदस्य.
अच्छा अच्छा.
ह्या नाहीच रे की काय किती वर्षापासून मंदिर आहे काय
साधारणतः ह्या हे मंदिर कधीपासून अस्तित्वात आलेलं आहे?
काय
मंदिर किती वर्ष झालं आहेत म्हणतात?
नेट नेट झालेलं होय.
पहिल्यापासून किती वर्षापासून, तुमच्या किती पिढ्यापासून, पहिल्या किती पिढ्या झाल्या मंदिराच्या?
आईला ते सांगता येईल होय आता.
तरी किती तुम्ही बघताय असेच मंदिर आहेत?
आमच्या जन्माच्या अगोदरचा आहे.
साधारण किती वर्ष झाली?
चार पाचशे वर्ष झाली का मंदिरांना?
काय
चार पाचशे वर्ष झाले असतील का
अहो, सत्तर झाले.
मंदिरांना? किती वर्ष झाले असतील? चार पाचशे
हे बांधलेलं होय,
जुनी.
जुनी होय, ते आमच्या जन्माच्या आधीच आहे.
हा हा चल.
चालेल,
हो, कशाला बोलायचं काय, आहे का नाही? आपण काय झालं सप्ताह बिप्ता बसत होत ना. ए, तिकडे बघ हे.
बस, ओके.